आज खऱ्या अर्थानं स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांची आठवण प्रास्ताविकामध्ये सर आपण काढली आणि जुना 1956 पासूनचा आणि गेले 50 वर्षापासून अधिक काळ या कोल्हापूर जिल्ह्यावर नव्हे तर 2009च्या वेळी दिल्लीच्या तख्तावरती याच कागल आणि कोल्हापूरच्या जनतेनं पाठवून देऊन एक वेगळ्या पद्धतीचं नेतृत्व आहे ते सिद्ध करणारे लोकनेते सदाशिवरावजी मंडलिक साहेब आणि त्यांचे गुण घेऊन या ठिकाणी आदरणीय जिल्ह्याचे नेते, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय संजय दादांच्या बरोबर मला 2012 ते 2017 काम करायला मिळालं. मी जिल्हा परिषद शार्दूल साहेब आज जिल्हा परिषद सदस्य झालो आणि दादा अध्यक्ष झाले आणि दादाने जवळपास जिल्हा परिषदेचा अध्यक्ष मला केल्यासारखं झालं आणि खूप अशा पद्धतीचं काही शिकायला मिळाले दादांच्या बरोबर. मगाशी सांगितला तसा भैया एक गुण आहे, इथं यड्रावकर साहेब आहेत, इथं बरेचसे मंडळी जिल्ह्यातील आहेत की अजातशत्रू व्यक्तिमत्व, ज्यांचे शत्रू जे पाहायला या ठिकाणी इलेक्शनचा एक काही अपवाद असतो तो वगळला तर कधी कुणाच्या वाईट चिंतणार नाही असा खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांचा चिरंजीव म्हणजे संजय दादा मंडलिक साहेब याची चर्चा या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होत असते. आणि खरं तर याच पावलावरती पाऊल ठेवून अगदी मगाशी मी आल्यानंतर वरच्या खोलीमध्ये बसलो होतो, चेअरमन साहेबांच्या केबिनला 2016चा एक आपला त्या ठिकाणी फोटो पाहिला की कारखान्याचा पुरस्कार वितरणाला मला वाटतं तत्कालीन काळामध्ये आपण नवीनच संचालक या ठिकाणी झाला आणि त्यावेळेला सत्कार स्वीकारायचा आपला एका बाजूला फोटो होता आणि दादांचा एका बाजूला नेहरू शर्टमधला एक फोटो या ठिकाणी आम्ही व्हाईस चेअरमन साहेबांनी आम्ही या ठिकाणी पाहिला. खरं तर या सगळ्या गोष्टी या जे स्मृतीचं स्थळ आहे, प्रेरणास्थळ आपण या लोकनेत्यांचं आहे या ठिकाणी एवढ्यासाठीच करतोय की आज लोकांच्या खूप साऱ्या अपेक्षा, या कागल तालुक्यातील गटाच्या अपेक्षा, या कागल तालुक्यातील युवकांच्या अपेक्षा, किंबहुना या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या अपेक्षा भैया आपल्याकडून आहेत. आज 30व्या वाढदिवसानिमित्तानं तुम्ही बोलत बोलत या ठिकाणी मुरगुडचे मंडळी आहेत, कागलचे मंडळी आहेत, कोल्हापूरची मंडळी आहेत, या गावागावातली मंडळी आहेत, गडहिंग्लजपासून मुरगुडपासूनचा सगळाच्या सगळा कारखाना स्थळापासूनचा जनता दरबार या ठिकाणी आपण घेण्याचं या ठिकाणी बोललो. पश्चिम महाराष्ट्राची युवा सेनेची जबाबदारी घेतली. मी परवाच एका कार्यक्रमाला भैयानी या ठिकाणी कुंभार सर बोलवल्यामुळे गेलो. निश्चितपणानं खूप चांगलं काम, संघटनेचं काम सुद्धा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना अपेक्षित अशा पद्धतीचं काम भैयांच्या हातून या ठिकाणी सुरू आहे आणि आम्ही त्याचं साक्षीदार आहे. आणि याच पद्धतीचं काम जशा लोकांच्या अपेक्षा आहे तुम्ही स्वतः कबूल केले, या ठिकाणी सुखादुखात संपर्क केल्याशिवाय, सुखादुखात वेळ दिल्याशिवाय आपल्याला भविष्य काळामधल्या सगळ्या गोष्टी, सगळ्या लढाई या ठिकाणी पार पडायला या ठिकाणी अडचण येणार नाही. म्हणून आज सेवा संस्था, दूध संस्था, ग्रामपंचायत पदाधिकारी अशा प्रमुखांना या ठिकाणी निमंत्रित केलं. हे सर्व चेहरे बघितले तर या ठिकाणी आताच कोणतरी व्यक्ती इथं बसलेले आहे, मंडलिक साहेबांच्या फोटोला नतमस्तक होऊन या ठिकाणी बसले. अतिशय आपल्या घरावरती, आपल्या सर्व कुटुंबावरती प्रेम असणारी सगळी मंडळी, दैवत मानणारी मंडळी या कागल तालुक्यामध्ये. आणि आज <clears throat> पालकमंत्री म्हणून प्रकाश आबिटकरांची निवड 2014ला आमदार म्हणून जरी झाली असली तर 2009ला हे नेतृत्व पारखणारे लोकनेते सदाशिवरावजी मंडलिक साहेब होते. त्यांनी त्या काळामध्ये अपक्ष लढण्यासाठी संधी दिली आणि त्यानंतरचा 2009 पासूनचा संघर्ष 2014ला अस्तित्वाला आला. 2024ला या ठिकाणी आदरणीय संजय दादांच्या सहकार्यानं या ठिकाणी या सगळ्या बाकीच्या संधी या ठिकाणी शिंदे साहेबांच्याकडं या ठिकाणी पूर्ण जरी झाल्या तरी आज आपण ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, कागलचे पालकमंत्री जसे काय म्हणतो आपण संपर्क मंत्री हे म्हणतोय, तसे पूर्वीपासून 2014 पासूनच कागलची सर्व मंडळी या ठिकाणी आपल्या आमदार आबिटकर साहेबांनी पूर्वीच सांगितलेलं आहे की यामध्ये मला वाटतं मंडलिक युवा प्रतिष्ठानचा एक कार्यक्रम आपण आयोजित केला होता आणि त्यामध्ये आमदार साहेबांना त्यावेळी बोलवलं होतं आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टींचा उलगडा केला होता. मी मध्यंतरी भैयांना म्हटलं, मंडलिक युवा प्रतिष्ठानचं काम थांबवलं, शाखा थांबवल्या, युवा वर्ग सगळा एकत्र त्याला थांबला. मी एवढं म्हटल्यानंतर भैया म्हणाले की दोन्ही सर कामं होणार नाही. पक्षाचं काम करत असताना काही लोक मग मंडलिक युवा प्रतिष्ठानचंच काम हे पुढे न्यायला लागल्या, पक्षाचं करत नाहीत असं म्हणणारा सुद्धा एक वर्ग आहे. त्यामुळं हे काम थांबवलं. काही जण म्हणतात की अशा पद्धतीनं झालं, तशा पद्धतीनं झालं, तर ह्याच्यामध्ये सांगण्याचा हेतू असा आहे की आम्ही सुद्धा युवा संघटना, युवाचं काम चालू केलं होतं, पक्षात प्रवेश केल्यानंतर त्या थोड्या बाजूला ठेवायला लागतात आणि पक्षाचं काम करावं लागतंय. त्याच पद्धतीनं भैयांनी या ठिकाणी शिवसेना आणि पक्षाचं काम या ठिकाणी सुरू केलं. त्यामुळं मंडलिक युवा प्रतिष्ठानचे जे काय तत्कालीन काळातलं काम जे होतं ते थांबलं जरी असलं तर पक्षाच्या माध्यमातून हे काम चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. भविष्य काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा मानस त्यांनी मनापासून दाखवलेला आहे. आज आम्हाला शार्दूल साहेब या ठिकाणी भेटले, पाहुणे असल्यामुळं त्यांना भेटायला जायचं म्हटलं तरी शक्य नाही आणि आपल्याला एवढा मोठा सेलिब्रिटी आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी भैयांचे नातेवाईक या ठिकाणी असल्यामुळं उपलब्ध झाले. त्यांच्याबरोबर सेल्फी काढण्याचा मोह मलाही आवरला नाही. मगाशी भैया तुम्ही बाहेर गेल्यावर म्हटले परत तुमची भेट होणार नाही, इथे फोटो मी पण मारून घेतो. निश्चितपणानं का असं की अशा चांगल्या चांगल्या मंडळींच्या बरोबरचं नातं, सगळ्या बरोबरच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या संकल्पना घेऊन वीरेंद्र भाई आपण निघालात. मगाशी गोष्ट एक मला आवडली, एखादी गोष्ट आपली चुकली चुकली नाही तरी मला चूक झालं असलं तर माफ करा म्हणण्याची वृत्ती, एक स्वभाव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून तुम्ही या सर्व या समाधी स्थळावर, शक्ती स्थळावरती, प्रेरणा स्थळावरती सर्वांच्या साक्षीनं सुद्धा 30व्या वर्षापर्यंत मागं पुढं काय असलं तर ते सगळं विसरून जायचं, पोटात घ्यायचं आणि नव्या उमेदीने या ठिकाणी काम करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज पद्धतीने काम करण्यासाठी मी पुढे झालोय. तुम्ही मला फक्त हाक द्या, त्या हाकेला ओ देण्यासाठी मी उभा आहे. अशा पद्धतीचे आज खूप चांगल्या पद्धतीने हे सांगितलेले आहे. आज पालकमंत्री दुसरे कोणी नाही, खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांचा पट्ट्या आणि खासदार संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा एक कार्यकर्ता या ठिकाणी मंत्री झालाय, पालकमंत्री झालाय. निश्चितपणानं भविष्य काळामध्ये त्याच पद्धतीनं काम आपल्या कागल तालुक्यामध्ये कुठेही तटणार नाही, एवढी ग्वाही या भैयांच्या वाढदिवसानिमित्तानं देतो. आणि खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा देत असताना जे जे झालं, जे जे होत गेलं, अपयश यापूर्वी वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला आलं, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तर या सगळ्या गोष्टीला डगमगणारे मंडलिक नाही, मंडलिक लढणारे मंडलिक आहे. आणि हे लढणारे मंडलिक भविष्य काळामध्ये हे सगळं डाग पुसून या ठिकाणी पुढच्या नव्या उमेदीनं पुढे या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुढे येणार आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मनापासून मी इतक्या शुभेच्छा देतो की आपल्या सगळ्या इच्छा अपेक्षा या वाढदिवसाच्या निमित्तानं पूर्ण व्हाव्यात अशी आई जगदंबे चरणी, अंबाबाई चरणी मनापासून प्रार्थना करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.